हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? आज शिवणार आहोत आपण कुंचीचे टोपरे. त्यासाठी मी अस्तर घेतले आहे. अस्तरचे हे छोटे छोटे घरीच तुकडे होते, ते मी एकाला एक जोडले. त्यानंतर सुरुवातीला कुंचीच्या टोपऱ्याचे वरचा डोक्याचा भाग शिवण्यासाठी लांबी 15 इंच आणि रुंदी 8.5 इंच घेऊन अस्तर आणि कपडा दोन्ही एकत्र जोडून घेत आहे. अशा आडव्या उभ्या शिलाई मारून एक साईड थोडीशी जागा सोडून द्यायची, जेणेकरून नंतर सरळ करण्यासाठी आपल्याला उपयोगी पडेल. त्यानंतर साईडचा शिल्लकचा कपडा कापून घ्यायचा आणि नंतर सरळ करून कपडा हा सरळ करून घ्यायचा. कपडा सरळ करून घेतल्याच्या नंतर प्लेन अशी शिलाई देऊन घ्यायची पूर्ण कपड्याला. अस्तर खालच्या साईडला व आपला कपडा वरच्या साईडला ठेवून चारी बाजूनी अशी प्लेन शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून फिनिशिंग व्यवस्थित येईल. त्यासाठी मी चारी बाजूनी शिलाई मारून घेते. शिलाई व्यवस्थित मारले मग फिनिशिंग हे व्यवस्थित येते. त्यानंतर दोन्ही साईड, एक साईडची बाजू रुंदीमध्ये उभी शिलाई अशा प्रकारे मारून घ्या, जसे टोपरे तयार होईल. त्यानंतर अशी प्लेन शिलाई मारून घ्यायची आणि दोन्ही खालची आणि वरची बाजू या एकावर एक अशा प्रकारे रुंदीमध्ये जोडून घ्यायच्या. लांबी आणि रुंदीमध्ये जोडल्याच्या नंतर आपण खालच्या बाजूने फ्रिल लावण्यासाठी अस्तर आणि कपडा घेणार आहोत. यामध्ये कपड्याची लांबी 50 इंच आणि रुंदी 10-10.5 इंचाची घेऊन दोन पट्ट्या एकाला एक जोडून घेतल्या. त्यानंतर खालून अस्तर लावण्यासाठीही तेवढ्याच रुंदी आणि लांबीच्या दोन एकाला एक पट्ट्या जोडून नंतर त्या कपड्याला अस्तर जोडून घेतले. अस्तर जोडल्याच्या नंतर चारही बाजूनी अशा प्रकारे शिलाई मारून घ्या आणि नंतर खालच्या बाजूने फिनिशिंग व शिलाई प्लेन येण्यासाठी शिलाई मारून घ्या. शिलाई मारत असताना अस्तर हे वरच्या बाजूने दिसता कामा नये अशी शिलाई मारून घ्या. खालच्या फ्रिलसाठीचा भाग वरच्या टोपऱ्याच्या डबल अशा अंदाजाने घ्यायचा. यानंतर वरचं टोपरं आहे त्याच्या डबल इतका कपडा आपण खालच्या फ्रिलसाठी घेणार आहोत आणि शिल्लकचा कपडा काढून टाकणार आहोत. त्यानंतर अर्ध्या अर्ध्या इंचावर अशा प्लेट्स मारून घ्या, जेणे की खालचा घेर आपला टोपड्याला व्यवस्थित असा येईल. त्यानंतर शिल्लकचा कपडा कापून घ्या आणि साईडने जे शिलाया आहेत त्यांना प्लेन शिलाया मारून घ्या. दोन्ही काठही प्लेन करून शिलाया अशा प्रकारे आतमध्ये लोंगसं दाबून शिलाई मारून घ्या दोन्ही बाजूनी. त्यानंतर वरचे जे आपण टोपडे तयार केले आहे ते अस्तरचा भाग खाली व टोपडे वरून अशा प्रकारे प्लेन शिलाई मारून घ्या, जेणेकरून आपली फिनिशिंग व्यवस्थित येईल. अशा प्रकारे पूर्ण शिलाई टोपड्याच्या आणि खालच्या घेराला मारून घ्या. त्यानंतर 7 इंचाच्या रुंदी 1.5 इंच व लांबी 7 इंचाच्या 2 पट्ट्या कापून घ्या. त्याचे आपल्याला कसे बनवायचे आहेत. उलट्या दिशेने असे सरळ शिलाई मारून घेऊन नंतर त्या एका ताराच्या किंवा सुईच्या सहाय्याने असे सरळ करून घेऊन नंतर टोपड्याला अशा प्रकारे आतल्या बाजूने शिलाई मारून घ्या. त्यानंतर समोरच्या भागाला तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लेस लावू शकता किंवा एखाद्या कपड्याची फ्रिल लावू शकता. मी माझ्याकडे कपडा होता साडीचा, त्याचीच रुंदी 3 इंच आणि लांबी जेवढी हवी पुरेल एवढी लांबी, रुंदी 3 इंच आणि लांबी घेराच्या डबल एवढी पट्टी कापून घ्या. आणि अशा प्रकारे 30-40 इंचाची ही पट्टी येऊन जाईल, कारण ती घेराच्या डबल घ्यायची आहे, जेणे की आपल्या प्लेट्स दाट पडतील आणि दिसायलाही टोपड्याला ती झालर उठावदार दिसेल. त्यानंतर ही पट्टी सरळ करून घेऊन त्याच्या अर्ध्या अर्ध्या इंचावर अशा प्लेट्स पाडून घ्या. प्लेट्स तुम्ही जेवढ्या दाट पाडाल तेवढ्या त्या छान दिसतील आणि सुंदर दिसतील. तुम्हाला हवे असल्यास याच्यावर तुम्ही मधोमध लेस लावू शकता, जेणेकरून तुमचे टोपडे अधिक उठावदार दिसेल. असे अर्ध्या अर्ध्या इंचावर प्लेट्स पाडून घ्या आणि नंतर ते टोपड्याला समोरच्या भागाकडून, जो भाग डोक्याकडून समोरून येतो कपाळावर, त्या भागाला हे मला थोडेसे टोपडे लांबीला मोठे वाटत होते म्हणून मी वरून एक शिलाई मारून घेतली. त्यानंतर ही फ्रिल अशा प्रकारे समोरच्या भागाला जोडून घ्या. याला मी लेस लावली नाही, तुम्हाला हवे वाटल्यास लेस लावून घ्या. जेवढी लेस वाटेल तेवढी लावा आणि उरलेली तुम्ही कट करून घ्या. तर कसे वाटले टोपडे मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.